पार्टी ने वर्ली से बोरीवली भेजा तो कभी पूछा नहीं, ना हमने कभी मांगा. पार्टी आने वाले समय में जम्मू कश्मीर में भी भेजेगी तो जाने की तैयारी हमारी है. ये पार्टी के लिए काम करने का बीड़ा हमने उठाया है. दोन वर्षाचा कार्य अहवाल आपल्या समोर ठेवत असताना गतिमान विकासाचा कार्यसंकल्प, जनतेच्या हिताचा, कार्यकर्त्यांच्या विश्वासाचा आणि पक्षाच्या संकल्पनेचा हा कार्यसंकल्प मी तुमच्या समोर आज मांडत आहे. भारत माता की, भारत माता की. एक वाक्य असं होतं, ध्येयाने वेडे झालेले लोकच इतिहास घडवतात आणि तो इतिहास वाचण्याचं काम टीकाकार करत असतात, म्हणून आपण इतिहास घडवायचं काम करूया. या बोरिवलीचं वैभव जे आदरणीय रामभाऊ नाईकांनी बनवलं, गोपालजींनी ते टिकवलं, तसंच ते आपण वैभव पुढे घेऊन जाण्याचं काम करू. आणि तुम्ही सगळ्यांनी जो विश्वास दिलात तो विश्वास सार्थ ठरवून अनेक मतदारसंघ असे असतात की त्यामध्ये पूर्वाश्रमीचे भारतीय जनता पार्टीचेच लोक असतात. सुरुवातीच्या लोकांनी केलेल्या मेहनतीचं फळ आणि बळ इतकं ताकद देतं की कधी त्याच्यामध्ये गोपाल शेट्टी येतात, कधी रामभाऊ नाईक येतात, कधी हेमेंद्र मेहता येतात, कधी विनोद तावडे येतात, कधी Sunil Rane येतात. पण हे सगळं श्रेय जर कोणाचं असेल तर ते भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं, मेहनतीचं, परिश्रमाचं असतं.